आज संध्याकाळी 6:45 वाजता मला कॉल आला होता की एक 9 वर्षाचा मुलगा आहे, ते आपला बीड शहरमध्ये एक शाळावरून त्याच्या किडनॅपिंग झालेली आहे आणि किडनॅप करणारा जो आरोपी आहे त्यामध्ये 5 लाखाची खंडणी मागत आहे असा मला कॉल आला होता. हा कॉल खूप गंभीर होता आणि ते गंभीरता बघून आम्ही सगळे आपले जो शहरमध्ये पोलीस स्टेशन आहे, शिवाजीनगर, बीड शहर, पेठ बीड, त्याच्यानंतर आमची LCBची टीम आणि आमच्या सायबरची टीम ते ॲक्टिवेट झाले होते आणि आम्ही सगळा पाठपुरावा करून अवघ्या 1.5 तासमध्ये तो मुलगा आम्ही रिकवर केलेला आहे आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेला आहे. तो हा जो मधला दरम्यान 1.5 तास जो होता त्यामध्ये आरोपी काहीच करू शकत होता, पण आमची टीमनी त्यामध्ये स्विफ्टली ॲक्ट केले, त्यामुळे आम्ही मुलगाला लगेच त्यामध्ये आम्ही रिकवर केले. त्याचा जो हेतू होता तो हेतू पैशाचाच होता. त्यांनी 5 लाख जो किडनॅपिंग केली, मुलगाला तो फूस लावून आपण म्हणू शकते तर त्याला घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी 5 लाखची खंडणी डिमांड केली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.